उन्हाळा खूप वाढला आहे, तर लहान मुलांच्या डिमांड्स असतात की काहीतरी थंड प्यायचं आहे, तर त्यासाठी आज आपण घेऊन आलो आहोत बदाम मिल्कशेक. ज्या मुलांना भिजवलेले बदाम खायला आवडत नाहीत त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. बदाम मिल्कशेक आईस्क्रीम पार्लरमध्ये 200-250 रुपयाला मिळतो, परंतु आपण घरामध्ये अगदी 50 रुपयामध्ये बनवू शकतो. चला तर बनवूया टेस्टी आणि हेल्दी बदाम मिल्कशेक. त्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता, कारण आपल्याला हे दूध आटवायचंच आहे. जाड तळाच्या पातेल्यामध्ये दूध तापत ठेवावं. दूध थोडं कोमट झालेलं आहे, तर मी आता एक फुलपात्र भरून दूध साईडला काढून घेणार आहे. दूध सारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते खाली पातेल्याला चिकटू शकतं. दुधाची साय असते ती त्यामध्येच मिक्स करत जायचं आहे. सारखं ढवळून ढवळून त्याची जी साईडला साई जमा होती ती त्यामध्येच जमा करायची आहे. साय त्यातच जमा केल्यामुळं आपला शेक एकदम लच्छेदार होणार आहे. आता दुधाला उकळी आलेली आहे. असंच आपण ढवळत ठेवायचं आहे दूध. 15 ते 20 मिनटं दूध चांगलं आटवून घ्यायचं आहे आणि दूध कमी गॅसवर आता आटवायचं आहे. आता बऱ्यापैकी दूध आपलं आटलेलं आहे, तर आपण पुढची प्रोसेस करायला घेऊया. त्यासाठी मी हे साहित्य घेतलं आहे. सुरुवातीला आपण जे दूध साईडला काढलं होतं त्याच्यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर टाकणार आहे. ते मिल्क पावडर अगदी दुधामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे, लम्स ठेवायचे नाहीत. आता त्याच दुधामध्ये मी 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकणार आहे आणि तीही त्या दुधामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कस्टर्ड पावडर कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये उपलब्ध आहे. फ्लेवर्ड कस्टर्ड पावडर यूज करायची नाही. 2च चमचे कस्टर्ड पावडर वापरायचे आहे, नाहीतर आपलं जास्त घट्ट दूध होऊ शकतं. इथं वाटीमध्ये परत मी थोडंसं गरम दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी 10-12 केशराच्या काड्या टाकून भिजत ठेवणार आहे. याच केशराचा रंग आपल्या शेकला येणार आहे. दूध आपलं आता बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि घट्ट झालेलं आहे. आता आपण या दुधामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती ती आपण थोडी थोडी करून यामध्ये ओतायची आहे. एकदम ओतायची नाही, नाहीतर गुठळ्या बनवू शकतात. आता आपण बदामाची पेस्ट करून घेऊया. त्यासाठी मी 15 ते 20 भिजवलेले बदाम घेतलेले आहेत. ते रात्रभर भिजवले होते आणि त्याची पेस्ट करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये दूध किंवा पाणी टाकून आपण पेस्ट करून घ्यायची आहे. खूप बारीक पेस्ट करायची नाही, दाणेदार अशी पेस्ट ठेवायची आहे. कस्टर्ड पावडरमुळं आपलं दूध आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे.
दूध आटवल्यामुळं त्याचा स्वीटनेस वाढलेला असतो, त्यामुळे मी फक्त अगदी 4 ते 5 चमचे साखर टाकणार आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. साखर नेहमी दूध आटवल्यानंतर टाकायची. आता मी त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकणार आहे, कारण कस्टर्ड पावडरचा एक वास असतो, तो जाण्यासाठी मी थोडी वेलची पावडर फ्रेशली कुटलेली टाकणार आहे. आपण आता यामध्ये जे केशर भिजवलेलं दूध होतं त्यामध्ये ते मिक्स करायचं आहे. केशराचा सुंदर असा नॅचरली येलो कलर त्या दुधाला येतो आणि हे दूध जसं आटत जाईल तसं त्याचा येलोइश कलर होत जातो. आता आपण सगळ्यात शेवटी ही बदामाची पेस्ट आहे ती आपण टाकून घेणार आहोत. ती पेस्ट टाकल्यानंतर एकच उकळी त्या दुधाला द्यायची आहे आणि नंतर गॅस बंद करायचा असतो, नाहीतर दूध फाटू शकतं. बदामाच्या पेस्टमुळं अजूनच ते दूध घट्ट होत चाललं आहे, अगदी असं बासुंदीसारखं होत चाललं आहे. पहा, आपण ती वाटी पूर्ण पुसून टाकायची आहे, अजिबात वाया घालवायचं नाही. हा बदाम शेक आपला अगदी दाणेदार आणि छान रबडीसारखा होणार आहे. बदामाची पेस्ट टाकल्यावर असं सतत ढवळत राहायचं आहे. आपलं दूध बघा किती घट्ट आणि छान टेस्टी झालेलं आहे. अजून आपला शेवटचा एक मेन इन्ग्रेडियंट्स टाकायचा राहिला आहे. आता या दुधाला उकळी येऊपर्यंत असं ढवळत राहायचं आहे. बदामाची पेस्ट टाकल्यानंतर आता हे पहा, दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. आता सतत हलवत राहायचं आहे. आता मी त्यामध्ये 2 चमचे क्रीम टाकणार आहे. क्रीम म्हणजे मी दुधावरची साय टाकलेली आहे. क्रीममुळे दुधाला आपल्या क्रीमी टेक्स्चर येतं छान. साय चांगली दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता हे पूर्ण आपलं दूध आटून झालेलं आहे, आपलं आता रेडी झालेलं आहे दूध. आता आपण हे थंड करून घेणार आहोत. आता आपण आपल्या गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आपला बदाम मिल्कशेक आपण रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं साईडला लागलेली जी पातेल्याला साय असते ती त्यामध्ये मिक्स करायची आहे आणि तो फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. हे बदाम मिल्कशेक आता आपण थंड झालेलं आहे ते बाहेर काढून पाहूया. हे बघा किती छान टेक्स्चर आलेलं आहे त्याला. आता आपला टेस्टी टेस्टी थंड असा बदाम मिल्कशेक आपण सर्व करूया. आणि वरून मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि ते पिताना मध्ये मध्ये आले की खूप छान लागतं.
त्याच मिक्सचरची मी कुल्फी केली तर इतकी छान कुल्फी झाली ना, अगदी रवाळ अशी दाणेदार छान एकदम कुल्फी झाली. तुम्ही ही ट्राय करून बघा. त्याच मिक्सचरचे 2 पदार्थ तुम्ही बनवू शकता. अगदी खूप छान मस्त टेस्टी झाली, अगदी विकतची खातो तशी अगदी लागत होती. तुम्ही बदाम शेक नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.